दुप्पट नफ्याचे आमिष दाखवून नागरिकांची सुमारे पाच कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या टोळीतील मुख्य आरोपीपैकी एक असलेला ओंकार भोई याला अखेर गावभाग पोलिसांच्या पथकाने अटक केली आहे. तो गेली दोन वर्ष फरार होता. यड्राव येथील दशरथ भोई याच्या घरातून त्याला अटक करण्यात आली असून त्याला सोमवार ताली तारीख चौदा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे सोपवण्यात आला होता. तपासादरम्यान ओंकार भोई याचा या गुन्ह्यात थेट सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर पोलिसांनी शोधमोहीम राबवत त्याला अटक केली. पुढील तपासासाठी त्याच्याकडून आणखी माहिती घेतली जात आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक केल्यास दुप्पट नफा मिळेल असे सांगून Ichalkaranji तील रितेश बळू लगेड, पंढरीनाथ महाजन, सचिन मुसंडे, प्रकाश मेहतर आदी अठ्ठावीस नागरिकांनी गावभाग पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल केल्या होत्या. या तक्रारीनंतर एकंदर फसवणुकीचा आकडा सुमारे पाच कोटी रुपयांवर गेला होता. या गुन्ह्यात व्यंकटेश भोई, प्रीती भोई, चेतन मोहिरे, प्रणाली मोहिरे, प्रगती सोळांकुरे, अजय गायकवाड, इरफान सय्यद व निखिल रेपाळ याच्या विरोधात यापूर्वीच गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. वाढत्या तक्रारीमुळे व गुन्ह्याचे स्वरूप पाहता तपास आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे वर्ग करण्यात आला होता. सध्या पोलीस अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली तपास सुरू असून आणखी काही व्यक्तींनी गुंतवणूक करून फसवणूक झाल्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त करण्यात येत आहे. Ichalkaranji साठी अंजुम मुल्ला.
पंढरीनाथ महाजन, जीडीसी केसमधील मूळ मूळ फिर्यादी. या दोन वर्ष झाली या केसमध्ये सगळीजण मिळून आम्ही अ, अ, प्रयत्न करत आहोत की या अडतीस हजार लोकांची ज्यांनी फसवणूक केली आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे. अडतीस हजार लोकांची फसवणूक केली आहे त्यांना अडतीस हजार लोकांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि त्यासाठी काल अ, एक आरोपी जो दोन वर्षापासून फरार होता त्याला अटक अ, करण्यात आम्ही अ, महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामध्ये पत्की मॅडम आणि अ, जिल्ह्याचे एस पी यांनी सहकार्य खूप म- मोठे सहकार्य केले आम्हाला. यामधील अजून दोन आरोपी फरार आहेत. व्यंकटेश भुई आणि इरफान सय्यद हे मुख्य फेर- अ, आरोपी आहेत. त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी ही विनंती मी सगळ्यांच्या वतीनं फस अ, सगळ्या फिर्यादींच्या वतीनं करत आहे.
मी प्रकाश सूर्यकांत सर, या जीडीसी कॉईनमधला म- मुख्य फिर्यादीदार आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर हा जीडीसी जीडीसी कॉईनचा स्कॅम जर बघायला गेला तर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश सारख्या स्टेटमध्ये असून नियर अबाउट ही जी जर टोटल व्याप्ती बघायला गेलं तर हजार ते पंधराशे कोटीपर्यंतचा स्कॅम आहे. त्यानुसार अनुषंगाने आम्ही तीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला Ichalkaranji गुन्हा दाखल केला. तिची आज लगायत बघायला गेलं तर तिची रक्कम चाळीस कोटी रुपये आहे. अशा सेम प्रकारचे आणि आणखीन गुन्हे ठाणे अ, ठाणे जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. परत बाबा कराडमध्ये सुद्धा याचा गुन्हा दाखल झाला आणि आता अ, पाठोपाठ क- कर्नाटकमध्ये सुद्धा याच्या एफ आय आर व्हायला चालू झालेले आहेत. याचं बघायला गेलं तर सगळ्यात मोठी शोकांतिका ही आहे की ह्याचा जो मेन सूत्रधार आहे इरफान सय्यद, हा अजून सुद्धा फरारी आहे आणि व्यंकटेश भोई हा सुद्धा ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यापासून ॲब्सकॉन्ड आहे आणि त्याच्याविरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट इश्यू झालेला आहे. तर आज बघायला गेलं तर आम्ही ज्या पद्धतीनं आम्ही सर्व फिर्यादी प्रयत्न करत आहे आणि ज्या पद्धतीनं आज ई ओ डब्ल्यू Kolhapur शाखा अ, पत्के मॅडम ज्या पद्धतीनं प्रयत्न करत आहेत, हे खूप वाखाणण्याजोगं आहे. आणि आम्हाला आम्हाला हे आहे की एम पी I D प्रस्ताव सुद्धा आमचा प- पहिला प्रस्ताव मंजूर झालेला आहे. त्यामुळे आम्हाला आशा आहे की आमचे पैसे लवकरात लवकर मिळतील. त्यासाठी मी ई ओ डब्ल्यू Kolhapur असेल, एस पी साहेब असतील आणि माझे सर्व फिर्यादी असतील, यांचे मी शतशः आभार मानतो. Thank you.